कितनी प्यारी फोटो है.
नए नए सांचे में ढलते हैं.
आपको ये गाना याद है?
अरे, काय याद नहीं होगा, मम्मी का तो फेवरेट सीरियल था ये.
खूब फेवरेट.
अच्छा.
शुक्र मनाओ, उसी के कारण आज सबको साथ बैठ के खाने की आदत पड़ गई है.
सुना है क्योंकि वापस आ रहा है.
अपनी तुलसी वापस टीवी पर.
अरे उषा जी, तुलसी जी तो पहुंच गए नेता नगरी, अब थोड़े ही ना वापस आएंगी.
पर मानना पड़ेगा पापा, टीवी हो या टीवी के बाहर, जहां भी गई चालू.
<laughs> ये बात सही बोली.
तुलसी जी टीवी पर आएंगी या नहीं आएंगी?
वो टाइम निकाल पाएगी?
हमें तो लगता है वो जरूर आएंगी.
नहीं भाई, वो नहीं आएंगी अब.
अरे आएंगी जी.
नहीं आएगी.
आएगी.
नहीं आएंगी.
आएगी.
अरे नहीं आएंगी.
जरूर आऊंगी, क्योंकि हमारा 25 सालों का रिश्ता जो है, वक्त आ गया है आपसे फिर मिलने का.
क्योंकि सास भी कभी बहू थी, 29 जुलाई से रात 10:30 बजे स्टार प्लस और जियो हॉटस्टार पर.
बातमी नांदेडमधून आहे. कंधार शहरातील मागासवर्गीय वस्त्यांमध्ये सध्या आरोग्यास धोक्याची स्थिती निर्माण झाली आहे. सिद्धार्थनगर, प्रियदर्शनी नगर, साठेनगर भागात कचऱ्याचे ढीगच्या ढीग साचलेले आहेत. चिखलांचे रस्ते, तुडुंब नाले यानं जनता सध्या त्रस्त झाल्याचं पाहायला मिळत आहे. नगरपालिकेच्या कचरा गाड्या या आता नियमित येत नाहीत. अंगणवाडी व मूलभूत सुविधा अद्यापही अपूर्णच आहेत आणि रिकाम्या प्लॉटवरती अनेक रस्त्यांवरती वाढलेल्या झुडपांमध्ये साप आणि घुशींनी थैमान घातलंय. त्यामुळे नागरिक सध्या धास्तावल्याचं पाहायला मिळतंय. तर मोकाट कुत्र्यांचा उपद्रव प्रचंड असून लहान मुलांच्या सुरक्षतेचा प्रश्न सध्या गंभीर बनतोय आणि याकडे आता अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होत आहे. लोकप्रतिनिधींचा संपलेला कार्यकाळ यामुळे आता नागरिक सध्या निराश आहेत. कंधार नगरपालिकेनं लक्ष द्यावं ही जनतेची मागणी दिवसेंदिवस तीव्र होत आहे. या सर्व प्रश्नावरती भारत न्यूजशी बोलताना नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्यात आणि नागरिकांशी संवाद साधलाय आमचे महाराष्ट्राचे कार्यकारी संपादक राजरत्न गायकवाड यांनी. पाहुयात मग तोच संवाद.
ताई, आपण इथं आलात, आपलं नाव काय पहिलं सांगा.
माझं नाव सगुणाबाई उद्धव मळगे.
मळगे ताई, आपण या ठिकाणी जे जमलात हा साठेनगरचा वार्ड आहे, पलीकडचा प्रियदर्शनीचा भाग आहे. साठेनगरमध्ये या ठिकाणी नेमकं इथं कोणत्या कोणत्या समाजाचे तुम्ही सगळे लोक राहतात आणि तुम्हाला काय अडचण आहे इथं?
आता समाजाचे दोन तीन समाजात राहतात. मुसलमान, अच्छा, अतिरेक लोक राहतात.
हा.
मातंग समाज आहे, मुसलमान समाज आहे.
मातंग, हा, अतिरेक समाज राहते.
हा हा बरं, तुम्हाला तर नेमक्या काय अडचण येते पावसाळ्यामध्ये?
आम्हाला या रस्त्यानं चलता येईना, फिरता येईना.
तुम्हाला काय अडचण?
म्हातारे माणसं कसे चलाव या रस्त्यानं, कसं नाही.
काय झालं या रस्त्याला?
हा, आता चिखल झालाय, पडलं केलं तर आता आम्हाला कशी तकलीफ आहे याला.
नाल्या नाहीत, रोड नाहीत म्हणा हे.
हां, नाल्या नाही तिथं, रस्ते नाही तर कसं चलाव, कसं नाही. आता या वयात जर आम्ही पडलं तर आम्हाला कोण दुरुस्त करते? हां,
आणखीन काय मागणी आहे आपली?
या रस्त्याची एक आम्हाला अंगणवाडी नाही आहे साठेनगर.
बरं, इतक्या वर्षात तुम्हाला इथं अंगणवाडी नाही, मग तुमचे लेकरं कुठं शिकवता तुम्ही?
हा, नाहीच सर. तर ते शाळेला जातात, ते शाळेला घेऊन जातात. हे लहान लहान लेकरं झाले की जातात काय शाळेला? जाईनात ना. त्याच्या आया जाऊन तिथे शाळेला इळभर बसाय, त्याने पोट भराव कसं, मजुरी करावं काय, त्या शाळेला शाळा शिकवावं काय त्या तिथे जाऊन. आमचं म्हणणं की या साठेनगरला एक अंगणवाडी पाहिजे आम्हाला, लहान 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 मुलं आहेत.
रस्ता, अंगणवाडी ह्या तुमचे प्रश्न आहे.
हां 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 हां.
तुमच्याकडे रस्ता नाही.
नाल्या बी नाही.
आपलं नाव सांगा काका.
पठाण महबूब पठाण जमील महबूब करा.
ठीक आहे, काय अडचण आहे पठाण साहेब आपल्याला?
पण आम्हाला अडचण ही आहे, रस्ता आणि नाल्या आणि बाईजीने म्हणली ना अंगणवाडी ते द्यायला पाहिजे.
रस्ता दिसतोय की तुम्हाला?
रस्ता दिसतो ना, चिखोला आहे ना सगळा, जाता येत नाही, येता येत नाही.
बरं, तुम्ही किती वर्षापासून राहताय गल्लीमध्ये, नगरमध्ये, आणि हा रस्ता कधीपासून असा आहे?
हे 15 वर्षापासून राहिले आम्ही,
बरं,
तेव्हापासून रस्ता बी नाही ना, नाल्या बी नाही.
ओके. आता काल जे पाऊस झाला, हे बघा समोर तुम्हाला दिसते का ह्या साईडला?
हां,
हे हे काय प्रकार आहे?
हेच तर सगळं चिखोल आहे.
तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? तुमचं काय मत आहे? हे काटे हे पुन्हा काढायला पाहिजे.
हे काढावं लागते, हे नगरपालिकेने काढायला पाहिजे.
मग नगरपालिकेचे लोक टॅक्स घेतात ना तुमच्याकडून?
टॅक्स घेतात ना, ते काय बघायला येणार, टॅक्स वसूल करायला येतात.
हा, तुम्ही भरता टॅक्स? ओके, नगरपालिका फक्त टॅक्स पुरतेच येते आणि तुम्ही टॅक्स देता.
टॅक्स पुरती येते, टॅक्स देतो.
तुम्ही विचारत नाही का अधिकाऱ्याला, आमचा टॅक्स घेताय तुम्ही, आमचं काम करत नाही म्हणून?
सूचना किती वेळ देऊन बी काही उपयोग नाही त्याचा.
कचरे की गाड़ी नहीं आती इधर,
जरा सामने आ जाओ, सामने आ जाओ, सामने आ जाओ.
हाँ सामने कचरे की गाड़ी भी होना ना,
हाँ,
रोड नहीं, नाली नहीं, हमारे बहुत तकलीफ है ये। और ये कचरे वाला आता मगर इधर नहीं आता कचरे वाला नगर।
क्या बोलता हूँ, क्या बोलता?
हाँ, कुछ भी नहीं बोलता, नहीं कुछ नहीं आता नहीं इधर, ना झाड़ने वाले आते ना कचरे वाले आते। हमारे बहुत तकलीफ है ये चलने फिरने की। अरे हमारे घर के सामने देखो क्या है, कैसा चलेंगे। ये रोड नाली के तरफ से हमारा घर को आके वापस गया, समझे क्या? यहाँ रोड और नालियाँ होना देखो,
घरकुल वापस जाण्याचे कारण काय? रस्त्याचा आणि घरकुलाचा काय संबंध आहे?
और वो रोड नहीं है बोल के नहीं आया खाते, ऐसा बोल
वो रेती की गाड़ी, मटेरियल तुम्हारा नहीं आ सके
हमारा नहीं आ सकता ऐसा।
मटेरियल नहीं आ सकता.
ये यहाँ क्या है, रोड हर नालियाँ हो गए, हमारे तकलीफ दूर हो जाती है हमारी, समझे?
सुनो,
न्यूज मेरे हमको अड़चन है रोड नाली, अभी इतनी तकलीफ है हमारे को, अभी तक हमने 20-25 साल से बर्दाश्त करे।
अब इधर कोई देखने वाला नहीं, ना करने वाला नहीं. इलेक्शन के टाइम पे आते, बोल के जाते, ये करते वो करते, कुछ काम करते नहीं. और हमारे रोड का इलेक्शन दे वाला है, 2 महीने में करते, 3 महीने में करते, इलेक्शन की चुप सता रहे, अभी करते जब भी करते, कोई काम कर रहा नहीं. और हमारे को अभी कल से जो पानी है हमारे को कल भी दिया, मैं आज भी तुम्हारे को बोला सर, इसी वजह से बोला हमको तकलीफ है बोल के हम तुम्हारे को दिन लगा. अभी नगर पालिका वाले 4 ट्रैक्टर डाले, पूरा कच्चा होगा, ये पूरा चिक्कड़ घर में जा रहा और किसको चलने आ रहा नहीं, किसको कुछ हो रहा नहीं. बहुत तकलीफ है, सब कुछ है यहाँ पे, यहाँ से लेके नीचे तक सबको रोड ही नहीं है इधर, और इधर देखने वाला कोई नहीं. वहाँ से आते उधर का उधर वापस जाते सब. बहुत तकलीफ है हमारे, तकलीफ के सिवा एक नहीं है हमारे. नाली रोड होना और पानी जाने को जगह नहीं, मच्छर है, कचरा है, कोई कचरा उठाने वाला नहीं, जहाँ का वहाँ कचरा डालना पड़ता, इसके फ्लैट में उसके फ्लैट में, बहुत अड़चन है हमारे.
तुम्हारी मांग नगर पालिका की तरफ क्या है?
नगर पालिका हमारे एक ही है, रोड नाली होना और साफ सुफ होना अच्छा बस. कचरे वाले की गाड़ी आती उसको बोले, हमने बोला भाई इधर गाड़ी जाती नहीं, इधर रोड नहीं है, हमारा कुछ भी नहीं बोले. हम 2-3 बार बहुत बार बोले कचरे गाड़ी वाले ना झाड़ू मारने आते नहीं, कोई देखता नहीं इधर.
घरपट्टी तो 20% बढ़ गई.
और हमारे को
नांदेड जिल्ह्यातील जो कोणी लोकप्रतिनिधी असेल त्याच्या समस्या ऐकून घेत नाही. आजही कंधार शहरातील जो नगरचा एरिया, प्रियदर्शिनी नगरचा एरिया आहे, या एरियामध्ये, या भागामध्ये अल्पसंख्याक, दलित, मुस्लिम या समाजाच्या प्रमुख नांदतोय,
संसार करतोय. मीडियानी असं ठरवलं की जिथं या शहराचा लोकप्रतिनिधी जात नाही तिथं जाऊन आपण समस्या ऐकल्या पाहिजेत आणि या समस्या शासनाच्या
समस्येची उकल केली पाहिजे, लोकांना न्याय दिला पाहिजे. या हेतूने प्रेरित न्यूज असेल, मन्याड वार्ता असेल, रिपब्लिक महाराष्ट्र न्यूज असेल, या सर्व मीडियानी जाग्यावर येऊन, स्पॉटवर येऊन स्पॉट पंचनामा केला.
नांदेड जिल्हा
आजच्या पंचनाम्यामध्ये मीडियाच्या हाती असं लागलेलं आहे. सोबत या ठिकाणचा जनसमुदाय आपण पाहतोय. माझ्या उजव्या हाताला तुम्ही पाहू शकता,
जर ही परिस्थिती
नारळ पाणी, पाय बुडणारा चिखल, या रस्त्यावरचं पाणी बघता या ठिकाणी जीवन जगत मात्र या प्रश्नाची जाणीव, ह्या प्रश्नाची उकल इथली नगरपालिका करेल काय? इथल्या लोकांना आरोग्य सुधारण्यासाठी, चांगलं होण्यासाठी, सुदृढ होण्यासाठी इथली नगरपालिका आपण इथल्या जनतेचं देणं लागतो ही जाणीव ठेवून या कामासाठी पावलं उचलेल का? नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे डोळे
या पावसामध्ये उघडतील का आणि साठेनगरच्या लोकांना न्याय देतील का, अशी आस घेऊन या ठिकाणचा समाज, या ठिकाणचे वडीलधारी मंडळी, या ठिकाणच्या महिला
इथं त्रस्त झालेले आहेत.
बघूया येणाऱ्या काळामध्ये मीडिया तर आज या ठिकाणी पोहोचलेला आहे. मीडियाचा आवाज ऐकून, जनतेचा आवाज ऐकून या ठिकाणी मी अधिकारी आहे अशा आविर्भावात वागणाऱ्या मगरूर अधिकाऱ्याला त्यांच्या कर्तव्याची जाणीव का आणि इथल्या लोकांना प्रश्न मात्र येणाऱ्या काळामध्ये उमजून घेऊन यावर काय निर्णय घेतात आणि या नांदेड जिल्ह्याचे सर्व लोकप्रतिनिधी, आमदार असतील, खासदार असतील, हे सुद्धा या प्रश्नाची जाणीव झाल्याच्या नंतर काय कठोर पावलं उचलतात आणि दोषी अधिकाऱ्यावर काय गुन्हे दाखल करतात किंवा काय त्यांना शासन करतात, हा काळ मात्र काळच काळच सांगेल. जसं काळाचा महिमा काळच जाणे अशा म्हणीप्रमाणे होईल. बघूया, इथल्या लोकांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह आहेत, जीवन मरणाचे प्रश्नचिन्ह आहेत, आरोग्याचे प्रश्नचिन्ह आहेत, शिक्षणाचे प्रश्नचिन्ह आहेत आणि पावसाचे दिवस चालू आहेत. राजरत्न गायकवाड, भारत न्यूजसाठी कॅमेरामॅन रमेश सिंग ठाकूरसह नांदेड.